Gondia जिल्ह्यात गेल्या 4 ते 5 दिवसापासून पाऱ्याची सतत घसरण सुरू आहे. गोंदिया जिल्ह्यात 8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. गेल्या 4 दिवसापासून पाऱ्यात सातत्याने घट होत असून पारा 3 अंशाने घसरल्याने जिल्ह्यात हुडहुडी कायम आहे. त्यामुळे पाऱ्यात आणखी घसरण होण्याची शक्यता असून थंड लाटेचा सामना करावा लागणार आहे. थंडी वाढल्यामुळे मॉर्निंग वॉक करणाऱ्या लोकांमध्ये घट झालेली आहे. तर या वाढत्या थंडीचा सर्वाधिक धोका वृद्धांना उद्भवू शकतो. त्यामुळे वयोवृद्धांनी गरम कपड्याचा जास्तीत जास्त वापर करावा आणि आवश्यक काम असल्यास सकाळी ते सायंकाळी बाहेर निघावे असे आवाहन प्रशासनाद्वारे करण्यात आले आहे.
थंडीमध्ये बोलायचं म्हणायचं का असं म्हणायचं म्हणजे आता हे एवढी म्हणजे गुलाबी थंडी म्हणतात ना, ही खरोखर गुलाबी थंडी आहे. मागील 5-6 दिवसापासून गोंदिया जिल्ह्यामध्ये थंडीचं प्रमाण एवढा वाढला आहे की म्हणजे तापमानामध्ये घट भरपूर झाली आहे. त्याच्यामुळे थंडी प्रमाण वाढले आहे आणि त्यामुळे दिवसभर लोक अंगामध्ये गरम कपडे घालूनच म्हणजे त्यांना राहावं लागत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे म्हातारे म्हणजे मंडळी आहेत, घरचे बुजुर्ग आहेत, त्यांना तर थंडीचा भयंकरच त्यांना त्रास म्हणजे आता त्रासाला सामोरं जावं लागत आहे आणि दिवसभर घरी शेकोटी पेटवून आणि कसं ते आपला ते म्हणजे दिवस काढत आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे साधा उदाहरण म्हणून म्हणजे आता ह्या ग्राउंडवर आपण इथं आहोत, इथं कितीतरी लोकं पहिले फिरायला यायचे सकाळी सकाळी, पण थंडीच्या वातावरण जास्त वाढल्यामुळे, त्या तापमान जास्त घट झाल्यामुळे आज इथं म्हणजे फिरण्याची म्हणजे संख्या बी म्हणजे नगण्य आहे.
Sunil Kawale, the Sting Operation News, Gondia.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.